एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवार यांची राजकीय कारकीर्द विश्वासघाताची आणि गद्दारीची राहिली आहे. तुम्ही केलं तर गद्दारी नाही, पण त्यांच्याच सांगण्यावरून दादांनी आणि आम्ही केलं तर आम्ही मात्र गद्दार, असं का? अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. दोन हजार सतरा पासून नवी दिल्लीत काय काय झालं ते दादांचा शपथविधी आणि महाविकास आघाडीचं सरकार येईपर्यंत काय काय झालं हे पुराव्यानिशी सिद्ध करेन, असं आव्हान धनंजय मुंडे यांनी पवारांना दिलंय.
अठ्याहत्तर पासून ज्यांचा सबंध राजकीय जीवन कारकीर्द ही फक्त विश्वासघातकाची आणि गद्दारीची राहिलेली आहे, पण त्यांनी जे केलं ती गद्दारी नाही. आणि त्यांच्या सांगण्यावरून दादा सहित आम्ही सगळ्यांनी केलं की आम्ही गद्दार, म्हणजे समजून घ्या काय.
तर तिकडे सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांचं आव्हान स्वीकारलंय. धनंजय मुंडे यांच्यासोबत चर्चेला बसायला तयार आहे असं सुप्रिया सुळे म्हणाले.
म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ आणि ते म्हणतील ते चॅनल, मी स्वतः येईन. त्यांनी ते म्हणतील ती वेळ, ती म्हणतील ती जागा आणि ती म्हणतील ते जागा आणि म्हणतील ते कॅमेरे, मी बसायला तयार आहे. कारण का फक्त मला सगळं दोन्ही बाजूचं माहिती आहे. माझी तयारी आहे बसायची. त्यांच्यापैकी कोणी, त्यांचा छोटा मोठा कार्यकर्ता, नेता कोणीही चालेल, माझी बसायची तयारी.